वीज समस्यांवर औद्योगिक काँग्रेस MAHARASHTRA प्रदेश सरचिटणीस के अशरफ यांची महावितरणशी चर्चा झाली. कामन आणि चिंचोटी परिसरातील वीज समस्या अडचणी सोडवण्याच्या आणि वीज ग्राहकांच्या विविध मागणी अनुषंगानं औद्योगिक काँग्रेसचे MAHARASHTRA प्रदेश सरचिटणीस मोहम्मद अशरफ यांच्या नेतृत्वात काँग्रेसच्या शिष्टमंडळानं महावितरणच्या मुख्य कार्यालयामध्ये बैठक झाली. या भेटीत औद्योगिक क्षेत्रातील वीज खंडित होणं, चिंचोटी कामन पोमन आदिवासीच्या घरातील वीज खंडित होणं, येथील सबस्टेशन पाण्यात बुडतं त्या ठिकाणी योग्य त्या उपाययोजना करणं, कामन इथं सबस्टेशन आणि पॉवर ट्रान्सफॉर्मर बसवणं, महावितरणशी निगडीत ग्राहकांच्या समस्या निवारणाकरता अधिकारी नियुक्त करणं आणि महावितरणच्या उघड्या आणि नादुरुस्त विद्युत वाहिन्यांना कामन येथील आदिवासी रहिवाशांना तात्काळ मदत करावी आदी विषयांवर या शिष्टमंडळानं महावितरणच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आहे. प्रतिनिधी गोवर्धन बिहाडे, वसई, जिल्हा पालघर, NTV news Marathi.